बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष. प्रकरण दुसरे, मनोगत पुंडलिक पोस्टमन. लग्न समारंभ आटोपून दोन दिवस झाले होते. बरीचशी पाहुणे मंडळी आपापल्या गावाला गेलेली होती. अगदी जवळची मोजकी मंडळी आता घरामध्ये होती. परंतु या दोन्ही दिवसात अजूनही बायकोशी म्हणजेच रकमेशी एकही शब्द बोलण्याची संधी मला मिळालेली नव्हती. मन तळमळत होतं. तिचीही माझी फक्त दृष्टी भेटच व्हायची, पण त्यातही कोणी बुजुर्ग आला तर लगेच भंग पडायचा. मी रखमेशी बोलण्यासाठी म्हणून पाणी पिण्याच्या निमित्ताने स्वयंपाकघरात चकरा मारत होतो. त्यावेळेस आई चाणाक्षपणे ते ओळखायची. पुंडलिक, भूक लागली का बाळा? अजून जेवण तयार व्हायला वेळ आहे बरं का? असं म्हणत हसतच मला टोमणा मारायची. तेव्हा तेथील उपस्थित मंडळी फिदी फिदी हसायची. रखमा माझ्याकडे लटक्या रागाने बघायची व मग मी तिथून पा काढता पाय घ्यायचो. हनीमूनसारखा प्रकार आमच्या काळात नव्हता. विनाकारण प्रवास करणं म्हणजे पैशांची उधळपट्टी अशी त्यावेळेसची धारणा असायची. देवाला, कुलस्वामिनीला साकडे घालून तिचे दर्शन घेऊन आम्ही आलो. सर्व कुलाचार पार पाडून लग्नाचे सारे विधी आम्ही संपवले. आणि मग एक दिवस अचानकपणे मला अहमदनगरच्या बदलीची ऑर्डर आली. आता मला श्रीरामपूर सोडावे लागणार होते. आई वडिलांपासून कधीच इतका लांब मी राहिलो नव्हतो, पण आता नाईलाज होता. आणि माझ्या नवीन संसाराची सुरुवात नवीनच गावाला करण्याची बहुधा परमेश्वराची इच्छा असावी. आता तू तुझ्या कुटुंबाचा प्रमुख आहेस, जरा जबाबदारीनं वागायला शिका. माणसानं कमी बोलावं, पण बोलणाऱ्या प्रत्येक शब्दाला धार असावी. कामात समन्वय व वक्तशीरपणा हवा. जीवनात तुला कधीच काहीच कमी पडणार नाही हे नेहमी लक्षात ठेव. वडील पांडुरंग मास्तरांचा हा मौलिक सल्ला घेत मी अहमदनगरकडे प्रस्थान केलं. आठ सप्टेंबरचा तो दिवस उजाडला. नेहमी सारखाच घाईघाईने पोस्टात जाण्याची मी तयारी करत होतो. रखमा डब्याची तयारी करत होती. आईसुद्धा गावावरून इकडेच आली होती. आमच्या संसाररूपी वेलीवर लवकरच एक फूल उमलणार होतं. मुलगा की मुलगी कोणताही भेद माझ्या मनात कधीच नव्हता.
जगरहाटीसाठी दोघेही आवश्यक आहेत. गरज आहे चांगल्या संस्कारांची. संस्काराचं बीज जर उत्तम असेल तरच उत्तम चरित्र जन्माला येतं. कौटुंबिक पार्श्वभूमी पण कोणत्याही गुन्ह्यासाठी अथवा गैरकृत्यासाठी जबाबदार असते. तेवढ्यात माझ घरातून आई धावतच आली. पुंडलिक, लवकर दवाखान्यात घेऊन चल सून बाईला, कळा सुरू झाल्यात. मी धास्तावलो. घराजवळच्या ऑटोवाल्याकडे गेलो. ऑटो घराजवळ लावला, ऑटोत बसविलं. मी ऑटो ड्रायव्हरजवळ बसलो व आम्ही वेगाने दवाखान्याच्या दिशेनं निघालो. शहरात दुतर्फा बॅनरची गर्दी झालेली होती. आज आमच्या शहरातून मुख्यमंत्र्याचे आगमन होणार होते. त्यामुळे विविध रंगाच्या आणि ढंगाच्या स्वागत कमानी उभारल्या गेल्या होत्या. अमक्याकडून स्वागत, टमक्याकडून लाडू तुला, भंडारे, रक्तदान शिबिरे अशा सर्व प्रकारच्या बॅनरची चंगळ होती. माझे सर्व लक्ष रखमाकडेच होते. कसेही करून बाळ बाळंतीण सुखरूप राहू दे हीच परमेश्वराला प्रार्थना मी करीत होतो. डोळ्यात अश्रूंची गर्दी झालेली होती. ओठ थरथर कापत होते. एका अनामिक भीतीने सर्वांग थरथरून जात होतं. नको नको ते विचार मनात येत होते आणि त्याही परिस्थितीत आई रखमाला धीर देत होती. तेवढ्यातच आमचा वेगाने चालणारा ऑटो अचानकपणे थांबला. मी विचारलं, काय झालं? बघून येतो म्हणून ऑटोवाला तुंबलेल्या रहदारीचे रहस्य जाणून घेण्यासाठी पुढं सरकावला. इकडे माझ्या मनातील बेचैनी वाढत होती. आईची अखंड बडबड ऑटोमध्ये सुरू होती. ती तर देवाचा धावा करीत होती आणि रखमा वेदनेने विव्हळत होती. तेव्हाच ऑटोवाला परत आला. काही खरं नाही पुंडलिक बुवा, मुख्यमंत्री साहेब इथून जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करणार आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी सर्व रहदारी थांबवण्यात आली आहे. माझ्या अंगाचा तीळ पापड झाला. मी संतापाने ऑटोतून उतरलो व रस्त्याच्या कडेला उभ्या असल्या पोलिसांकडे गेलो. साहेब, बायकोला प्रसव वेदना सुरू झाल्यात. ऑटोमधून दवाखान्यात घेऊन चाललेलो आहोत. रहदारी आपण थांबवलेली आहे. कृपया आम्हाला इथून जाऊ द्या. ओ बाजूला सरक, मुख्यमंत्री साहेब येत आहेत पाच मिनिटात. आम्हाला वरून ऑर्डर आहे, कोणालाही इथून जाऊ देणार नाही. ए चल बाजूला जाव चल. एक इन्स्पेक्टर माझ्याकडे पाहत जोरात ओरडला. मी घाबरून मागे सरकलो आणि मनातल्या मनात कधीही न बघितलेल्या मुख्यमंत्र्याला शिव्या घालू लागलो.
म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी येत आहेत. शिवाजी महाराजांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून घेत आहेत हे. त्यांचा आदर्श, त्यांचे विचार, त्यांचे संस्कार प्रथमतः आपल्या कृतीमध्ये उतरवा आणि मग त्यांच्या प्रतिमेला, पुतळ्याला स्पर्श करा. त्यांना स्पर्श करण्याचीही लायकी नाही तुमची. असंख्य क्रांतिकारी विचार मनात थैमान घालून लागले आणि वाटू लागलं, आत्ताच या पोलिसांच्या हाती असलेली काठी घेऊन त्यांनाच हाणावी, त्या मंत्र्यांना हाणावी, त्यांच्या चमच्यांना हाणावी आणि रहदारी मोकळी करावी. रकमेला दवाखान्यात घेऊन जावं. पण मनात मी कितीही खंबीर असलो तरी शरीराने, योग्यतेने खरंच खूप कृश होतो, निर्बल होतो, कारण मी एक सामान्य मनुष्य होतो. शेवटी नाईलाजाने मुख्यमंत्री साहेब येण्याची मी वाट बघू लागलो. परत फिरलो आणि ऑटोजवळ आलो असता मला खूप गर्दी दिसली. दोन चार वृद्ध महिलांनी ऑटोभोवती वेढा घातला होता. सर्वच महिलांचे कडे त्या ठिकाणी उभे राहिले होते. मी खूपच घाबरलो. ऑटोमध्ये काय घडते आहे याचा अंदाज घेण्यासाठी तिकडे जाऊ लागलो. तेव्हा तेथील महिलेने मला अडवलं. अहो, मी त्या बाईचा नवरा आहे. मी दवाखान्यात घेऊन चाललो होतो. हो, तसे जरी असले तरी थांबा. त्या बाईची प्रसूती आता काही वेळातच होत आहे. परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, सर्व चांगलं होत आहे. मी त्या महिलेकडे बघितलं. त्या ठिकाणी मला अक्षरशः आई तुळजाभवानीचं दर्शन झालं. तुळजापूरची आई जगदंबा माझ्या मदतीसाठी साक्षात अवतरली होती. मी आकाशाकडे बघितलं. दोन्ही हात जोडून उभा राहिलो. आता अंग थरथर कापू लागलं होतं. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले होते, पण तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. आणि बाळाच्या रडण्याचा आवाज ऑटोतून ऐकू येऊ लागला आणि माझा जीव भांड्यात पडला. तेव्हाच आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे त्या ठिकाणी आगमन झाले. फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली. ढोल ताशे जोर जोरात वाजू लागले. सारे जण जणू मुख्यमंत्र्यांचे नाही तर माझ्या बाळराजाचे स्वागत करू लागले होते. दैव कृपेने सर्व काही चांगले आहे, बाळ बाळंतीण सुखरूप आहे, असं जोरानं ओरडत ऑटोवाल्याने हर्षभराने मला मिठी मारली व म्हणाला, पुंडलिक भाऊ, अभिनंदन, मुलगा झाला तुम्हाला. काय, मी बाप झालो? एका अनामिक आनंदाची शीतलहर माझ्या सर्वांगाहून गेली. मी अत्यानंदाने आरोळी ठोकली. वाह, या या मुख्यमंत्री साहेब, हे बघा, तुमच्या स्वागतासाठी माझ्या मुलाने रस्त्यावरच जन्म घेतला आहे.
मला बाबा म्हणणारा पण कोणीतरी या जगात आलेला आहे. माझं राहिलेलं स्वप्न पूर्ण करणारा, जो कुठंच सीमित नाही, अमर्याद आहे, अंतरात दूर दूरपर्यंत पसरला आहे. ते अवकाश म्हणजेच माझा आकाश, माझा आकाश, माझा आकाश जन्माला आला आहे, जन्माला आला आहे. गर्दीतून असंख्य हात माझे अभिनंदन करू लागले. माझ्या डोळ्यातील आनंद अश्रूंनी मला कोणाचे चेहरे आता स्पष्ट दिसत नव्हते. मनातल्या मनात अनेक गुदगुल्या होत होत्या. मन उल्लसित झालं होतं, प्रफुल्लित झालं होतं. एखाद्या पाण्यासाठी आसुसलेल्या जमिनीवर पाण्याचे थेंब पडल्यागत. मनोगत आबा पाटील. नमस्कार मंडळी, माझं नाव दौलतराव विठ्ठलराव पाटील. लहानपणी माझ्या बाबांनी मला आबा म्हटलं आणि त्या दिवसापासून मी पूर्ण गावाचा आबा पाटील झालो. वडील विठ्ठलराव पाटील या परिसरातील एक प्रसिद्ध राजकीय सामाजिक क्षेत्रातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व. त्यांच्या कडक शिस्तीचा दरारा विलक्षण होता. पाच साखर कारखाने, पंचवीस प्राथमिक माध्यमिक शाळा, पंधरा कनिष्ठ महाविद्यालय, आठ दहा वरिष्ठ महाविद्यालय, एक फार्मसी, एक बी एड महाविद्यालय आणि दहा दवाखाने इतका प्रचंड विविध संस्थांचा व्याप माझ्या वडिलांच्या मालकीत प्रशासनात कार्यरत होता. माझ्या बाबांची सरळ दिल्लीतील नामवंत राजकारण्यांशी उठाबस होती. मग ते सत्ताधारी पक्षातील असो की की विरोधी पक्षातील. अनेक मंत्री, आमदार, खासदार त्यांचे चांगले मित्र होते. त्यांच्याकडूनच राजकारणाचे व समाजकारणाचे बाळकडू मी घेतलं होतं. तसेच त्यांचा वारसा जपण्याचे कार्य मी आत्तापर्यंत करीत आलो होतो. आज माझ्याकडे खूप गडबड होती, कारण संध्याकाळी माझ्या पक्षातील सर्व कार्यकर्त्यांची एक बैठक मी आयोजित केलेली होती. संपूर्ण विभागातील कार्यकर्ते आज माझ्या शेतातील फार्म हाऊसवर येणार होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मला जोरदार लॉबिंग करणं आवश्यक होतं. गणपतराव मोहिते हा आमच्याच पक्षातील एक कार्यकर्ता, माझा कट्टर विरोधक होता. त्याच्यावर मात करून कोणत्याही परिस्थितीत मला निवडणुकीत माझ्या पक्षाचे तिकीट मिळवायचे होते. त्यामुळे सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना विश्वासात घेणे माझ्या दृष्टीने गरजेचे होते. तेवढ्यात सदा आला. सदा माझा अतिशय विश्वासू माणूस होता. तसाच तो माझ्या पक्षाचा कार्यकर्ताही होता. सदाचे वडीलही आमच्याच बंगल्यावर कामाला होते. त्यांची आमच्या घराण्यावरील निष्ठा असामान्य होती. सदा माझा प्रशंसकही होता. त्यामुळे आता माझ्या निवडणूक प्रचारात तो साहजिकच केंद्रस्थानी राहणार होता.
काय लिहित आहात आबा? यादी बनवली काय महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांची? हो सदा बघ, सर्व कार्यकर्त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था अगदी चोख व्हायला हवी. सर्वजण अगदी खुश झाले पाहिजेत. येथून त्यांच्या गावी जाताना फक्त आणि फक्त त्यांच्या ओटावर एकच नाव असले पाहिजेत, आबा पाटील, आबा पाटील आणि फक्त आबा पाटीलच. आबा तुम्ही काळजीच करू नका, बघा कशी व्यवस्था करतो ते. तित्तर बटेर यांची चोख व्यवस्था केली आहे मी. आबा तुम्ही म्हणजे काय साधे व्यक्तिमत्व आहेत काय? अहो आबा पाटील म्हणायला या श्रीरामपुरात दोन घंटे लागतात. सहा फूट उंची, रुंद छाती, त्यावर प्रदान केलेला पांढरा शुभ्र कुर्ता पायजमा, खांद्यापर्यंत रुळणारे केस, लयबद्ध वाढवलेली दाढी, गौरवर्णीय चमकणारी कांती, मोठमोठाले भावपूर्ण डोळे, ओटावर भपकेदार रुबाबदार मिशा, असे कोणालाही भावेल असे आपलं व्यक्तिमत्व आहे आबा. बस कर, अशी प्रशंसा आपल्या विरोधकांनी करायला पाहिजे सदा. त्या नालायक गणपत मोहितेची काय खबर बात? येणार आहे का तो संध्याकाळच्या पार्टीला? तो बोगस माणूस, तो काय येईल आबा, मला नाही वाटत. सदा त्याचं काय जमणार नाही, तो येणारच बघ, कारण मी स्वतः त्याला फोन करतो. मी निवडणुकीची तयारी कशी केली आहे याचे प्रत्यक्ष दर्शन केल्यावरच तो स्वतःची तयारी करू शकेल ना. अहो आबा, कुठे तो आणि कुठे तुम्ही? त्याने आता दोन चार शाळा आणि एक दोन कॉलेज काय आणली, स्वतःला शिक्षण सम्राट समजायला लागला. बोगस माणूस. सदा थरथरत होता. राहू दे, राहू दे सदा, असे विरोधक असल्याशिवाय आपल्या नेतृत्वाला धार येत नाही. हे बघ, गप्पा खूप झाल्या, आता तू शेतातल्या फार्म हाऊसकडे निघ, मी पण येतोच. होय मालक, म्हणून सदा शेतातील फार्म हाऊसकडे निघाला आणि मी आंघोळीसाठी बाथरूमकडे जाऊ लागलो. तेव्हाच फोन आला. मी फोन उचलला. पलीकडून मंजूळ आवाज आला, आबा पाटील? हो बोलतोय. कोण? पाटील साहेब, मी Reshma Chougale, B A pass आहे. वडिलांचं एक चहाचं दुकान आहे. वडील अपंग आहेत. आई नेहमी आजारी असते. माझ्या घरची परिस्थिती खूपच हालाकीची आहे. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे हे मला थोडक्यात सांगा. आपले बरेच महाविद्यालय शाळा आहेत. माझे बी ए बी एड झालेले आहे. नोकरीसाठी आपल्याला भेटायचं होतं.
ठीक ठीक आहे, आज मी जरा गडबडीत आहे. तुम्ही उद्या मला सरस्वती शाळेमध्ये सकाळी दहा वाजता भेटा. सरस्वती शाळा म्हणजे माधवनगरातीलच ना? हो, मी नक्की भेटेल उद्या तुम्हाला सर, सकाळी दहा वाजता. नमस्कार. नमस्कार. माझा संवाद संपला. मी फोन ठेवला व बाथरूमकडे जाताना ही रेश्मा दिसायला कशी असेल याचा विचार करीतच मी बाथरूममध्ये शिरलो. दुपारी दोनची वेळ होती. संध्याकाळच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीला अजून पाच सहा तासांचा अवधी होता. त्यात काय बोलायचं या संबंधीची माझी पूर्वतयारी झालेली होती. सदाने सर्व व्यवस्था चोखपणे केलेली होती. त्यात सर्वात आनंदाची गोष्ट माझ्यासाठी कोणती होती ऐकल्यावर तुम्हाला थोडं आश्चर्य वाटण्याची शक्यता आहे. पण आज मी तब्बल आठ ते दहा कोंबड्या आणि दोन ते तीन बोकडे माझ्या हाताने ठार मारणार होतो. लहानपणापासूनच मला हे करायला खूप आवडे. जीवाच्या आकांताने त्यांचे हातपाय झाडणे, जोरजोरात किंचाळणे, ओरडणे, त्यांच्या डोळ्यातील भीती, नंतर त्यांना हाल हाल करून मारण्यात मला आसुरी आनंद होत असे व आजही होतो. संध्याकाळी मी हेच पुन्हा करणार होतो. या विचारात असतानाच विरंगुळा म्हणून काय करावे या विचारात असतानाच मला माझ्या लहानपणचा प्रसंग आठवला. त्यावेळी माझे वय साधारणतः आठ नऊ वर्षांचं होतं. आमच्याकडे एक मोठी घोडागाडी होती. त्यात बसायला, चढवायला आणि उतरवायला नोकर मंडळी जय्यत तयार असायची. एकदा मी घोडागाडीत शेतात गेलो असताना मी घोडागाडीतून उतरताना तिथे एकही गडी माणूस नव्हता. तेव्हा मी खाली उतरलो, माझी चप्पल पायातून गळून पडली व शेतातील माती माझ्या पायाला लागली. तेथे उपस्थित माझ्या वडिलांनी नोकरांच्या नावाने रागात हाका मारल्या. सर्व बिचारे पळत आले. तेव्हा सर्वांच्या गालफाडात माझ्या वडिलांनी एक एक लावून दिली. मूर्खांनो, बाळराजांच्या पायाला माती लागली, तुम्ही काय करीत होतात? सर्वांना घरी पाठवून देऊ का? माझ्या पायाला माती सुद्धा लागणार नाही याची दक्षता घेणाऱ्या माझ्या वडिलांच्या आठवणीने माझ्या डोळ्यात अश्रू आले व मी संध्याकाळच्या माझ्या भाषणाची तयारी करू लागलो. माझ्या शेतातील फार्म हाऊसमध्ये जसजसा दिवस मावळतीकडे जाऊ लागला तसतशी गाड्यांची गर्दी वाढू लागली. Two wheeler, four wheeler, auto, Matador, सायकली सर्वच प्रकारच्या वाहनांची वर्दळ होती. मी पाहू लागलो. मी दुसऱ्या मजल्यावरून पाहत होतो. तळमजला व सभोवताली हिरवळीवर टाकल्या बैठकीची व्यवस्था मी दिमाखात निहाळत होतो.
कार्यकर्ते खुर्च्यावर विराजमान होत होते. नमस्कारांचे आदान प्रदान सुरू झाले होते. तेवढ्यातच एका निळ्या रंगाची स्कॉर्पिओ माझ्या फार्महाऊसच्या अंगणात शिरली. त्यातून एक भारदस्त व्यक्तिमत्व बाहेर पडलं. उंची साधारण पाच ते सहा फूट, केस कुरळे, मध्यम बांधा, अंगरखा धोतर, त्यावर घातलेला जॅकेट, सावळा रंग, कपाळावर टीका, भेदक डोळे, फुगीर नाक, पातळ मिशी, भिरभिरत्या नजरेनं माझा शोध घेणारं ते व्यक्तिमत्व होतं माझ्या कट्टर विरोधक गणपतराव मोहिते यांचं. गणपतराव मोहिते अतिशय महत्वाकांक्षी गृहस्थ. त्यांचे वडील विठ्ठलराव मोहिते हे एक ऑटो रिक्षा चालक म्हणून त्यांनी या श्रीरामपुरात प्रवेश केला होता व सामान्य कार्यकर्ता ते आजच्या या भागातील अग्रगण्य नेता इथंपर्यंतचा त्यांचा प्रवास सर्वांना थक्क करणारा होता. निष्कलंक चरित्र वगैरे काही नाही. चक्क चार पाच बार रेस्टॉरंट होते यांचे. जिल्ह्याचे देशी दारूचे दुकान परमिट व वितरण त्यांच्याकडेच होते. नुकतंच एक विना अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयही त्यांना मिळालं होतं. या या गणपतराव, या गरीब महालात आपले स्वागत आहे. नमस्कार आबा पाटील. वाह वाह, गरीब पण आणि महाल पण. या महालाला गरीब म्हणावं तर श्रीमंतांच्या महालाला काय म्हणावं मग? <laughs> दात विचकत विचकत माझ्याकडे वर बघत गणपतराव उद्गारले. तसा मी त्वरेने खाली गेलो व आलिंगन देऊन त्यांचं स्वागत केलं. तिथंच हॉलमध्ये दोन बैलांची टक्कर असले एक छायाचित्र होतं. ते जणू आम्हा दोघांकडे हसत पाहत असल्याचा भास मला होत होता. सदा, सगळी मंडळी जमली? होय मालक, फक्त ते शिरपूरचे आमदार माणिकराव शिरभाते अजून आले नाहीत. येतील ते, प्रत्येक मीटिंगमध्ये उशिरा येण्याची सवय आहे त्यांना. असं म्हणत मी बोलायला उभा राहिलो. जमलेल्या माझ्या सर्व निष्ठावान कार्यकर्त्यांनो, आजची ही वेळ अतिशय मोलाची व आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. आपलं महत्त्व पक्षाला व जनतेला समजावून देण्याचे आहे. आज आपल्यापुढे एक मोठं आव्हान उभे राहिलेलं आहे विरोधी पक्षाचं. मग तो महागाईचा मुद्दा असेल की बेरोजगारीचा की स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचा, प्रत्येक ठिकाणी जागरूक राहून आपल्याला विरोधकांना मात देण्याची ही वेळ आहे. सर्व तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला. त्यांच्या सर्व समस्या जाणून घ्यायच्या आहेत, त्यांच्या उणीवा समजून घ्यायच्या आहेत. अगदी त्यांच्या किचनपासून ते ड्रॉइंग रूमपर्यंत आणि घरापासून ते ऑफिसपर्यंत सर्व समस्या कशाच्या आणि कशा आहेत ते समजावून घ्यायचं आहे.
मी तळमळीनं बोलत होतो तोच सदामध्येच बडबडला. म्हणजे आपल्याला तसा प्रचार करता येईल. भुकेलेल्यांना अन्न धान्य, आजाराला औषध, बेघराला घर देऊन त्यांची मनं सहज विकत घेता येतील. सदा मध्ये का बोंबलतोय? चुप बस जरा. त्यांच्या सर्व समस्या आपण दूर करू शकत नाही, पण ज्या ज्या शक्य होतील त्या त्या समस्या पूर्ण सोडून त्यांची मते मला कसे मिळतील याचंच नियोजन आम्हाला करावयाचं आहे. पण आबा, तुमच्याऐवजी पक्षाने निवडणुकीचे तिकीट मला दिले तर? गणपतराव मोहितेंनी शंका काढली. तर हीच योजना तुमच्यासाठी पण लागू होईल. गणपतराव, काळजी करू नका, पण मला विश्वास आहे पक्ष नेतृत्व आपल्या पक्षाची उमेदवारी मलाच देणार. आपण सर्व इतक्या लांबून गावागावावरून आलेले आहात, थकले असाल. आता गीत संगीताचा आनंद घ्या, सुरुची भोजनाचा आनंद घ्यावा व इथून जावा. मी माझे भाषण संपवले व सभेची सांगता केली. संगीताचा कर्णकर्कश आवाज मग तिथे सुरू झाला. काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी तिथे नृत्य नाचणं सुरू केलं व एरवी आमचे फॉर्मचे असणारे शांत वातावरण आता गोंधळाला त्या ठिकाणी सुरुवात झाली व गणपतराव व मी एकमेकांसमोर बसून हळुवारपणे संगीताचा व भोजनाचा आस्वाद घेऊ लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.